आखाड स्पेशल कापण्या तर एकदम सोप्या पद्धतीने अतिशय ठिसूळ आणि एकदम असं खुसखुशीत झालेले आहेत. कशा बनवायच्या ते बघूया.
हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे आखाड स्पेशल अगदी खुसखुशीत एकदम ठिसूळ अशा कापण्या बघणार आहे. तर आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. एका वाटीला मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता हे गूळ विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगदी हलकंसं गरम करायचं आहे. लगेच गूळ विरघळला म्हणजे गॅस बंद करायचा आहे. तर आता लगेच गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. तर इकडे आता मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये 2 चमच आपल्याला बेसन घालायचं आहे. बघू शकता इथं 2 चमच मी आता बेसन घातलेलं आहे आणि कडकडीत मी 4 चमच मोहन घातलेलं आहे. तर बघू शकताय 4 चमच मी एकदम असं कडकडीत मोहन घातलेलं आहे. तर आता हे गरम असल्यामुळे मी चमचनंच मिक्स करते व्यवस्थित, पूर्ण असं व्यवस्थित याला मिक्स करून घेते आणि थंड झाले की हातानं लगेच याच्यामध्ये मिक्स करते. आपला आता गूळ पण पूर्ण विरघळलेला आहे. तर आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काहीतरी कचरा वगैरे असला तर याच्यामध्ये अडकले जाते. पण अजिबात स्वच्छ आहे गूळ, अजिबात याच्यामध्ये कचरा वगैरे काही नाही. तर आता मी चमचने पूर्ण असं मिक्स करून घेते, पूर्ण पिठाला असं गाळूनच घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काडी कचरा काहीतरी असू शकते. तर आपलं गूळ विरघळा म्हणजे असं गाळून घ्यायचं आहे. तर मी चमचने पूर्ण असं मिक्स करून घेते. आता हे थंड झालेलं आहे, तर पूर्ण असं हातानं मिक्स करून घेते. आपल्याला याचा आता घटसर असा गोळा बनवायचा आहे आणि आपल्याला लागेल तसं, आपल्याला लागत असेल तर इकडे पाक घालायचा आहे. गुळाचा पाक नाही, गुळाचं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. तर व्यवस्थित आता हे घटसर गोळा मी मळून घेते. तर छान व्यवस्थित आता हे घटसर गोळा मी मळून घेतलेला आहे. तर आपण याला आता 10 मिनिट बाजूला ठेवूया. तर 10 मिनिट आता झालेले आहेत. 10 मिनिटाच्या नंतर छान व्यवस्थित आता गोळा आपला घटसर झालेला आहे. तर याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे. समान आकाराचे आता मी छोटे छोटे छान असे गोळे करून घेते. आखाड स्पेशल आमच्या इकडे असं कापण्या प्रत्येकाच्या घरी बनवतात. तर आखाड स्पेशल तळायलाच पाहिजे. तर सगळेजण असं तळतात. तर आखाड स्पेशल आपले एकदम ठिसूळ होण्यासाठी तर पण याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे आणि कोमट गुळाचं पाणी पण आहे. तर एकदम अशा ठिसूळ होतात त्याच्यामुळे. तर आखाड स्पेशल आपण कापण्या बनवत आहे. तर आता एवढा आता याला व्यवस्थित असं जेवढं साईज पाहिजे तेवढी असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मिडियम आकाराचं असं पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर मी पूर्ण असं मोठी पोळी असं लाटून घेते. तर एवढी चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे एवढं. तर याच्यामध्ये आता मी शंकरपाळ्याचा चमचा आहे माझ्याकडे, तर त्याच्याने मी असं कट करून घेते. तर तुम्ही चाकूनं पण शंकरपाळ्याच्या चमच्यानं पण होते, चाकू असेल तर चाकू आणि शंकरपाळ्याचा चमचा पण छान व्यवस्थित फिरते म्हणून मी यानंच करते. तर छान अशा कापण्या आपल्या शंकरपाळी आकाराच्याच कापून घ्यायच्या आहेत, बघू शकताय. तर याच पद्धतीने मी आता ह्या पूर्ण कापण्या कापून घेते. आणि ह्या कापण्या चवीला पण अप्रतिम लागतात. एकदा खाल्लं तर खातच राहावं खातच राहावं असं वाटते, तर बंदच करू नये, एवढं भारी लागतात. याची चव पण खूप छान लागते. लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणाऱ्या अशा कापण्या आपण बनवत आहे. तर इकडं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर असं थोडं थोडं करून मी अशा कापण्या छान असं मिडियम गॅसवर तळून घेते. एकदम असं कडकडीत मी तेल गरम केलेलं आहे आणि नंतर मग मिडियम केलेलं आहे. आणि कापण्या मस्त असा कलर येईपर्यंत असं तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय एकदम छान असा कलर आलेला आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत कापण्या आपल्या तळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण असं कापण्या आपण तळून घेऊया. अतिशय चवदार अशा आपल्या कापण्या बनवत आहे. आखाड आला म्हणजे कापण्याची आठवण येते खरंच. अधूनमधून बनवता येतात पण आपण काही बनवत नाही. तर आखाड महिना चालू झाला म्हणजे कापण्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं तळवतातच. तर बघू शकताय मस्त छान असं ब्राऊन कलर आलेला आहे आणि एकदम अशा ठिसूळ झालेल्या आहेत कापण्या, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर मी तुम्हाला याच्यातले एक दोन असं मोडून पण दाखवते. तर बघू शकताय अजिबात याच्यात असं एकदम ठिसूळ झालेले आहेत, एकदम असं खुसखुशीत झालेले आहेत. करायला पण अतिशय सोप्या पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे करायला पण आणि खायला तर अप्रतिम चव लागते याची. मग काय आहे ना आखाड महिना, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मी एका भांड्यामध्ये टाकते. तर बघू शकता मस्त असा आवाज येत आहे याचा, एकदम ठिसूळ आणि खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.